अनंत हे रूप, अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा, सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया.
Maharashtrian mealमध्ये स्वागत आहे तुमचं. आज मी तूप कसं बनवायचं ते सांगणार आहे तुम्हाला दुधापासनं. आता दूध हे गरम केल्यानंतर बघा, असं गरम केलं ना की अशी साई येते. ही साई थंड फ्रीजमध्ये ठेवलं की साई घट्ट होते आणि मग त्यावेळेस ती साई काय करायची, आपण काढून घ्यायची. आता बघा, हे मी दूध रात्रीचं दूध रात्री गरम केलं आहे. आता ही साई आहे ना मी काढून घेते ह्याच्यामध्ये. आता ही साई आहे ना मी आपण 8 दिवस सासवायची. 8 दिवस रोज काय निघेल ते अशी काढून ठेवायची. आता आणि ही साई फ्रीजरमध्ये ठेवायची. ह्याच्यामध्ये कुठे दही वगैरे काही घालायचं नाही, डायरेक्ट अशीच ठेवायची, फ्रीजरमध्ये ठेवायची. दाखवते मी तुम्हाला, हे झाकून ठेवायची फ्रीजरमध्ये. साई घेतली आहे ना गोकुळच्या दुधाची, फुल फॅटवालं दूध आहे आपलं, त्यामुळं त्याच्यात साई भरपूर निघते. माझ्याकडे 1 लिटर दूध असतं रोजचं, मग त्यातनं मी काही मुलांना वगैरे देऊन वगैरे राहिलेल्या ह्याच्यातनं मग ते जे काही साई निघेल, साई काही मुलं खात नाहीत, मग ती मी अशी हे करते, वेस्ट जाण्यापेक्षा अशी सासून ठेवते आणि मग ह्याच्यामधनं तूप काढते. जवळजवळ नाही म्हटलं तरी 1 किलो तूप माझं 1.5 महिन्यामध्ये 1 किलो तूप निघतं जवळजवळ 1.5 महिन्यामध्ये. हे 8 दिवसाचं जे साई सासवली ना, 8 दिवसाचे पावशेरच्या वर तूप निघतं. मी दाखवते उद्या तुम्हाला करून, ते 8 दिवसांनी करून दाखवते तुम्हाला. आता हे असं ठेवायचं आहे आणि हे फ्रीजरमध्ये ठेवायचं मी सांगितल्याप्रमाणे, आणि रोजच्या रोज टाकत राहायचं त्याच्यामध्ये साई. मग ते एकदम फ्रीजरमध्ये 8व्या दिवशी काढायचं, त्यामध्ये दही मिक्स, मी सांगते तुम्हाला पुढं कसं मिक्स करायचं ते. मी फ्रीजरमध्ये ही साई ठेवते. आता ही 8 दिवस अशीच ठेवायची, रोज काढून त्यात टाकायची नवीन आणि तशीच ठेवून द्यायची फ्रीजरमध्ये, कारण ती फ्रेश राहते. हे बघा, ही 8 दिवसाची साई आहे, 8 दिवसाची आहे. मग आता ही फ्रीजमध्ये नाही ठेवायची बरं का, फ्रीजरमध्ये ठेवायची, त्यामुळं ती काय होते, फ्रेश राहते. आता ही ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, दही किंवा ताक आपण जे आहे ते घालायचं एक चमचावर, आणि ही वरतीच ठेवायची, कारण दही बनायला पाहिजे आपलं हे चांगलं. आणि हे दही चांगलं बनलं की उद्याच्याला आपण ह्याच्यापासून तूप काढणार आहोत. मग ते उद्या दाखवते मी ढवळून कसं तूप काढायचं ते. हे बघा, हे आता मी ताक ओतलं ह्याच्यामध्ये 1.5 चमचा. हे आंबट आहे खूप ताक, म्हणून तेवढंच ओतले, कारण हे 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 तूप काढल्यानंतर ह्याचं ताक बनतं. ते ताक आपल्याला घरामध्ये खाता पण आलं पाहिजे. जास्त पण आंबट झाल्यावर ते कसं, आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर नाही, मग थंडीच्या दिवसामध्ये आणि पावसाळ्यामध्ये तूप भरपूर निघतं कोणत्याही दुधाचं. म्हणून तुम्ही असं ट्राय करून बघा. आता बघा मी सगळं पूर्ण फेटून घेतली आहे साई अशी चमच्याने, आणि त्यामध्ये ताक मिक्स केले. आता उद्या दही होईल आणि मग आपण भेटू उद्या तूप काढताना. आपण रात्री विरजण लावलं होतं याच्यामध्ये. आता बघा छान दही झाले. आता हे मी असं हलवून जरा 10 मिनटं हलवणार आणि ह्यातनं लोण्याचा गोळा काढणार. तुम्हाला दाखवते मी करून. आता मी चमच्याने हे ढवळत होते असं असं, पण ते चमच्याने झाले आता ढवळून. आता मी हाताने फक्त आता काढायचे. म्हणजे 10 मिनिट, एक 20 मिनटं लागतं असं ढवळायला. हे बघा, हे बघा, हे सगळं लोणीच आहे. दाखवते मी तुम्हाला, आता निघेलच. हे बघा आता होतंय चांगलं. थोडंसं अजून थोडंसं आपल्याला हे करायला लागणार आहे, हलवायला लागणार आहे. आता होतंय ते असं हलवायचं, काही करायची गरज नाही. तुम्हाला जर असं नसेल हलवायचं तर तुम्ही असंच मिक्सरमध्ये सुद्धा काढू शकता. मिक्सरमध्ये सुद्धा छान होतं, पण एवढंच की ते मग खूप असं हे होतं, हे पाणी ते पाणी खूप गोंधळ उडतो आणि मग नंतर जमत नाही. मी शक्यतो अशीच काढते. बघा लोणी कसं निघते, होतंय बघा तयार. 20 मिनटं टोटल लागतात हे हलवत राहायचं. बघा ते बघा किती सुंदर लोणी निघते ते. हे बघा कसं. आणि आता भरून असं हातानेच काढायचं ते बाहेर, कारण काय होतं हाताने काढल्यावरती व्यवस्थित निघतं ते गोळा. बघा कसे दिसतात ना छोटे छोटे गोळे व्हायला लागले. थोडंसं आणखीन हलवायला लागन, निघते आता. आता काढून घेते मी थोडा वेळ जरा आणखीन हे करते. गोळा पूर्ण गोळा गोल गोल गोळा होतो तयार. ताक वेगळं व्हायला लागले आणि लोण्याचा गोळा असे बारीक बारीक चालू झालेत व्हायला. आता काढून घेते.
हे बघा, हे असं सगळं झालं आहे आपलं काढून. हे बघा, दिसते का तुम्हाला लोणी? आता ते धुवायला लागतं पाणी घालून त्या लोण्याला, नाहीतर आंबटपणा राहून गेला ना मग जास्त दिवस तूप आपलं राहत नाही चांगलं, खराब होतं लवकर तूप. आता हे थोडंफार राहतच तरी पण जाऊ दे, आपण घरीच खाणार आहे, आपण थोडीच बाहेर कुठे देणार आहे, त्यामुळं चालतंय ना. खूप सारं पाणी घालायला लागतं, मग ते पाणी घातलं ना की मग उगीच एवढं ताक, खूप सारं ताक तयार होतं आणि मग ते ताक काही वेळेस कोणी नाही खाल्लं की तेवढं खराब होऊन जातं. मग त्याच्याऐवजी मग मी अशी करते, मग काय होतं ताक कमी निघतं आणि घट्ट पण निघतं. मिक्सरवरती एवढं घट्ट ताक निघत नाही. आता बघा, हे दाखवते मी तुम्हाला, ह्यात पण आपलं थोडंफार ताक गेलंच. हे बघा, हे असं पाणी सोडून घ्यायचं, त्यामध्ये पाणी ओतायचं, मीडियम पाणी, आणि हे असं धुवून घ्यायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण ह्याच्यामध्ये आंबटपणा राहिला नाही पाहिजे. आंबटपणा राहिला ना तर ते तूप जे होतं ना ते व्यवस्थित होत नाही आणि मग जास्त दिवस पण टिकत नाही. आता हे तूप जे निघेल ना आपण एवढं धुवून काढलेलं तूप, हे वर्षभर तुपाला काही होणार नाही. आणि हे पाणी काही चांगले आहे, हे पाणी ताकामध्ये ओतायचं, म्हणजे ताक जरासं पातळ होतं आहे. बघा आता कसा झाला छान लोण्याचा गोळा. बघा, हे आपण घरी बनवलेलं लोणी एकदम प्युअर. बनवून बघा, ट्राय करून कशी वाटली माझी लोणी काढायची रेसिपी. आता हे काही करायचं, गरम करायचं, मग त्याचं तूप तयार करायचं. अक्षरशः थंडीच्या सीझनमध्ये तर ते असं तुम्ही चपातीवरती जरी ठेवलं ना तरी तो वितळणार नाही लवकर, असं लोणी तयार ते तूप तयार होतं. बघा ट्राय करून दाखवते मी आता तूप करून कसं करायचं ते तुम्हाला. हे तुळशीचं पात्र आहे, हे नंतर आपल्याला हे गरम झालं ना की तूप झालं आहे हे कळण्यासाठी हे टाकायचं, म्हणजे मग आपण कढीपत्ता टाकल्यावर कसं कढीपत्ता तळला जातो फोडणीला, तसं हे दिसतं आणि आपलं तूप आणखीन शुद्ध होतं. तुळस असंही खात नाही आपण, मग हे अशा अशा पद्धतीने किती सुंदर दाखवते मी तुम्हाला. लोणी आपलं गॅस बघा, लगेच लागले की लगेच ते प्रोसिजर व्हायला तयार होत चालू होतं ते.
हे बघा, समोरच उभं राहायला लागतं बरं का ते होऊपर्यंत, कारण ते फेस आल्यासारखं येतो ना, तर ते उतू जाण्याचं असतात चान्सेस. आणि ते गेल्यानंतर तूपच वरती गेल्यावर मग काय उपयोग आहे नाही का. त्याऐवजी आपण समोर शांत ते डोकं शांत ठेवून काम करा. हे बघा छान वितळले तुम्हाला थोडं थोडं तूप पण दिसतच असेल. हां बघा दिसते का तुम्हाला? हे फेस येतोय ना, हा फेस, हा तुपाचा फेस आहे. आणि मोठा गॅस ठेवलास तर पातेलं जळेल, म्हणून सतत हलवत राहायला लागतं ह्याला. आणि तूप करताना मोठ्या बारीक फ्लेम ठेवायची आणि भांडं मोठं ठेवायचं, कारण ते काय होतं तडतड तडतड उडत राहतं आणि उडल्याने भरपूर तूप असं आपलं वेस्ट जातं. म्हणून आहे ना मोठ्या भांड्यातच ठेवायचं कधी पण करताना, कारण पटकन ते वरती येतं. हे बघा असं चमचा ठेवूनच द्यायचा, म्हणजे तो काय करतो पटकन असं वरती येत नाही, आपण जरी 2 मिनटं कुठलं काम करत असलो तरी. बघा सकाळची कामाची मी आता हे शक्यतो सकाळी काढावं, नाहीतर तुम्हाला मगाशी सांगितलं माझ्या तुळस, बघा माझी तुळस. आता ह्याचं मी पान घेतले, हे बघा हे टाकून बघते. बघा ते पान दाखवा, आवाज येतोय का तुम्हाला पानाचा? हे तूप तयार झालेलं आहे माझं बघा. हे फेस आहे ना त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही, जरा थंड झालं की मी दाखवते तुम्हाला फेस पूर्ण हे होईल तेव्हा दाखवते मी. आणि आहे ना मला साडी घालून काम करता येत नाही भराभर, म्हणून मी सकाळचं शक्यतो गाऊन बरं का. आषाढी एकादशीच्या 15 दिवस आधी लावली होती. आज बघा आता महिना होऊन गेला आषाढी एकादशीला. आज बघा माझी तुळस केवढी केवढी झाली आहे, छान आहे. अजून छान हवा वगैरे येते त्यामुळं छान होते. हा हे बघा हे गाळलं मी तूप.
हाताला दिसते का तुम्हाला? हे बघा रवा.